परंतु जीवनात जर यश मिळवायचे असेल तर त्या गोष्टीमध्ये सातत्य ठेवणं फार गरजेचे आहे. प्रत्येक विजय मिळवण्यासाठी सतत धडपड करत राहणे हे प्रत्येक पुरुषाचं आद्य कर्तव्य आहे. तेव्हाच तर ते यश पदरी पडते, नाहीतर नाही. राजांच्या आज्ञेप्रमाणे आपल्याकडे देखील मागू द्या की.
सर्वांना सुखी ठेव, आनंद ठेव, समाधानी ठेव. प्रभू, तुझा आधार खेळ म्हणजे सकाळच्या प्रहरी माणसांचं मन प्रसन्न करणारा, पहाटेच्या गारवाऱ्याचा अंगावर होणारा स्पर्श, नदींचा खळखळाट, ही बुडकी थंडी आणि धुक्यातून अस्पष्ट दिसणाऱ्या त्या पर्वतरांगा अगदी मनाला आनंद देऊन जातात. आणि त्यात रानपाखरांचा किलबिलाट, कोकिळेचा मंजूळ ताल, काय म्हणावे तरी. स्वारींची झाली नाही अजून पहाट. काय बाई बोलावे आता त्यासनी?
आज रामप्रहरी आमची आठवण?
यासनी काय झाले? आज सवतबाईंनी जास्त प्रेम दिलेलं दिसतंय, म्हणून पहाट उशिरा झाली या.
अहो, तसं काय बी नाही. आम्ही तर कवा झोपी गेलो या.
पण एवढी निद्रा तुम्हासनी कधी लागली नाही. आज कशी बरी लागली? बाहेर निसर्गातले नृत्य तांडव सुरू असताना आपणास निद्रा लागावी म्हणजे आश्चर्यवाणी वाटून राहिलं की.
अहो, तुम्हासनी बोलाय काय जातंय? अहो, आम्ही बी बाप्या माणूस. अहो, ही चाकरी करून अगदी पार थकून जातो या. मग रात्रीचं बोलता बोलता या धरणीला कधी अंग लागतं ते कळत बी नाही. त्यात आश्चर्य वाटण्यासारखे काय आहे?
होय होय की, धरणीला अंग लागतंच की, चालायचेच तसे.
बस झालं बघ, औषध करून घ्या.
छी छी, दूर उभ्या असाल. अहो आम्ही अजून असे भरवसेच आहोत की. जरा शरणपुरात जातो, आंघोळ करून घेतो, तोपर्यंत तुमचे चालू द्या पूजा पाठ. मग कुशाल धरा औषध.
औषधाची वेळ टळून गेली की त्याचा काय फायदा? किती सांगावे तरी ह्यासनी. काय हो, सकाळ टळून गेली तरी जाग कशी आली नाही तुम्हासनी? एवढ्या पुरुषाला जपून ठेवणं बरं नव्हे.
काय जेव्हा तुम्ही दिवाणखान्यात जाता तेव्हा राम दोन फेरे टळून गेलेले असतात, तरी बाहेर यायचं नाव नसतं तुमचं आणि आम्हाला सांगताय.
बस की आता पुरे करा की लोकांच्या समोर पाण्यात तरी घालायचा.
चला न्यायाची तयारी करूया. पोटापाण्याचं पण बघावं लागतं की नाही?
त्याची काय बी काळजी करू नको, त्याची समधी तयारी झाली आहे. स्वारींचा पोशाख देखील काढून ठेवलेला आहे. आधी जसं समजा केलंय ना तसं तुम्ही चांगलं तयारी झाली. सकाळी उठल्यावर काही करायची इच्छा होत नाही ना, म्हणून म्हटलं.
होय की, तुमच्या संध्या ध्यानात ठेवू की पुन्हा सांगायची गरजच भासणार नाही. पण काय हो, एवढी समजूत तयारी वाटते की.
अहो, हक्काचा माणूस तुमच्याकडे असताना.
आला का ती कारक मात्र तेच आहे की. होय की. तुम्ही घ्या की तलवार. <laughs> आम्हाला त्याची काय बी गरज नाही. अरे तुझ्यासारख्या पोरासंग लढाया आमची ढाल आणि हे मनगडच काम करेल की.
हॅलो,
एवढा कसा व्हाय की आमच्या.
आपण विजयनगरला जातो तिथंच आतमध्ये.
ठीक आहे धनी, सुरू करा की मग. असं चल मग दाखव तुझं कसं.
हा हा हा, तिथंच रस्त्यावरच आहे. काय नमन नाही आहे आपला हे ग. मा.
काय यशवंतराव, तुम्ही खरे धारकरी दिसताय. म्हणतात ना, दिसतं तसं नसतंय, खरं आहे की.
गुणाजी रावांनी चांगला तरबेज केला दिसतोय. चांगला कसब आहे की तुमच्यात?
यशवंतराव, आजपासून तुम्ही आमच्या गोटात सामील झालात म्हणून समजा.
मुजरा राजा, राजा कृष्णाजी बांदल यांचा खलिता आलाय. उद्या भेटण्याऐवजी आजच भेटायचं असं म्हणतायत ते.
पण त्या सळोका करण्यास तयार आहेत ना कृष्णाजी बांदल?
जी राजा. नाही राजा, वैराग्य पत्करलं आहे त्याने.
आम्ही लोकांनी सळोका करून शिवबंदी वाढवण्याचा विचार करतोय, पण ह्या आदिलशाही बांदलांना लयच वाकड्या शिरण्याची सवय लागली आहे. सत्ता मिळवून बिनदुबळ्या गरीब जनतेवर अमानुष अत्याचार करायचे, त्यांचे खून करायचे, आया बहिणीची इज्जत लुटायची, हीच त्या वतनदारांची ख्याती. मग आमच्याशी सळोका करतीलच कसे?
राज, बरोबर आहे तुमचं. सुंब जरी जाळला तरी त्याची पीस जायची नाही, तशी ताकद आहे त्याची.
शिवबा, कृष्णाजी बांदल हा लहरी माणूस आहे. जेव्हा जेधे बांदलांची लढाई झाली त्यावेळी त्यांना लढाईत यश मिळत नव्हते, म्हणूनच तर दीपाबाईंनी त्यांना नजरकैदेत ठेवले. ज्यावेळी त्यांना लढाईत यश मिळाले त्यावेळी त्यांची सुटका करण्यात आली. त्यामुळे सहजासहजी तो तुमच्या आश्रयाला येणार नाही. खूपच माज आहे त्यासनी.
वय राजा, खूपच माज झालाय त्यांना.
आऊसाहेब, हो आम्ही त्यांचा माज उतरवूच, पण त्यांच्या गोटाविषयी थोडी माहिती घ्यावी लागेल. नेताजी, त्यांच्या गोटाविषयी तुम्हाला काही माहिती?
होय राज, रोहिडागड तसा मजबूत नाही.
आणि तशीच शिवाजी याची शिवबाला चांगलेच ज्ञान आहे. त्यामुळे राजगादीवर बसून अपयशाचे शल्य आम्ही कधी मनात ठेवतच नाही. आमच्या मुखात शब्द पण पूर्ण झाला नाही आणि हेच राजांचे आगमन.
होय की, खरं आहे की.
मुद्रा आऊसाहेब. आऊसाहेब, अहो विजयाची पताका जरी आमच्या बाजूने असली तरी आनंदाचे सावट देखील तेवढंच आहे. आज गड सर करत असताना अनेक मावळ्यांना आपले प्राण गमवावे लागले.
दुःख तर सर्वांनाच आहे, पण आपली ही लढाई अन्यायाविरुद्ध आहे. त्यामुळे जीवनात हे असे प्रसंग येतीलच. कित्येक वेळा आपले प्राण देखील पणाला लावावे लागतील, परंतु एक लक्षात ठेवा, तुमचा जन्म हा येथील भूमिपुत्रांना न्याय मिळवून देण्यासाठी झालेला आहे.
बेसक, आम्ही सदैव तयार आहोत.
त्यात तारया नभामधी. हो जगणं हे न्यार झालं जी, जगणं हे न्यार झालं जी, जगणं न्यार झालं जी. हात ह्यो हातात सूर ह्यो श्वासात,
पाखराच्या ध्यासात चिमुकल्या घासात, भरून हे डोळं आलं, डोळ्यामध्ये सपन झालं,
भरून हे डोळं आलं, डोळ्यामध्ये सपन झालं,
तुझ्या डोळ्यात भरून साऱ्या जगामध्ये.
जगणं हे न्यार झालं जी,
जगणं हे न्यार झालं जी,
जगणं हे न्यार झालं जी, जगणं हे न्यार झालं जी.
नमन आहे. हे ग.
यशवंतराव, तुम्ही खरे धारकरी दिसताय. म्हणतात ना, दिसतं तसं नसतंय, खरं आहे की.
पुनाजी रावानी चांगला तरबेज केला दिसतोय. चांगला कसं आहे की तुमच्यात?
यशवंतराव, आजपासून तुम्ही आमच्या गोटात सामील झालाच म्हणून समजा. होय धनी.
जीवावर उदारून खेळू नका कधी. तुमचे जवान लेकरू आहे ते. कधी कसा पलटा ठरवेल त्याचा अंदाज बी लागणार नाही. दाजी येतात वाटतं.
होय की. पण दाजी एवढ्या लांब शहरी?
बाजी, लवकर तयार व्हा. अहो, बादल राजाचा सांगावा आला या.
आता एवढ्या काय तातडीचा सांगावा? समजा ठीक आहे ना हो?
होय होय.
तसं आम्ही सदैव तयारच असतो की. तात्याबा, यशवंतराव, तुम्ही पुढं व्हा, मी आलोच.
होय.
चला व्हा पुढं.
अंजू वाटते रे. होय ना? प्रतीक आहे.
तेव्हा का डोळ्यावर पट्टी बांधली होती का बाजी? तेव्हा कुठे गेला होता तुमचा इमानीपणा? बाजी, गुन्हेगाराला मदत करणारा सुद्धा तेवढाच गुन्हेगार ठरतो आणि त्या ठिकाणी जर तुमची
बस झाले.
एक सबूत बी पुढे बोलू नकोस. आम्ही किती इमानी वतनदार आहोत ते आमचं आम्हाला ठाव. आम्हाला असे बेदखल दाखले नको आणि त्याची गरज बी नाही. जर हा गड हवा असेल तर तलवार बाहेर काढा.
बाजी, बाजी, तुम्हाला ठाव आहे का आमच्या तलवारीचं नाव भवानी तलवार आहे आणि ती जर का एकदा मेणातून बाहेर पडली तर रगात पेल्याशिवाय माघार घेत नाही. आणि खरोखर जर तुम्हाला रगात पाजायची असेल तर खुशाल पाजा, पण आम्ही तसं करणार नाही. बाजी, तुम्ही आमच्या गोटात सामील व्हा, हीच आमची इच्छा.
कशासाठी? तुमच्या मोठेपणासाठी की कुणब्यांसाठी?
खामोश! आम्हाला पुंडवा करायची बिलकुल हौस नाही. या स्वराज्यातील रयतेवर आणि येथील भूमिपुत्रांवर होणाऱ्या अन्यायासाठी आम्ही हे स्वराज्य स्थापले. आम्हाला वाकड्यात जायची सवय नाही आणि गेलोच तर समोरच्याला सरळ केल्याबगैर राहत नाही. बाजी, बाजी, तुम्ही आमच्या गोटात सामील व्हा, हीच आमची इच्छा.
कांगावा कशासाठी करता हा कांगावा?
बाजी, बाजी, कांगावा यासाठी की तुमच्यासारखे हुशार तरबेज इमानी धारकरी आम्हाला आमच्या स्वराज्यात हवेत. त्यामुळे तुमच्याकडून आम्हाला अनेक सल्ले सुद्धा मिळतील. जेथे आम्ही चुकू तेथे तुम्ही आम्हाला नक्कीच सांगाल आणि तेही आम्ही आनंदाने स्वीकारू. बाजी.
राजे, आजपासून आम्ही आपल्या गोटात सामील
कसं आपलंस आणि कारच करत लय धमाका काय.
होय दाजी,
ऐकून खूप बरं वाटलं.
आणि त्यांनी शांत पडण्याची विद्या सुधरवली होती.
हे तुम्हासनी कसं ठावा?
शिवाजी राजांबद्दल ठाव तर बरंच काही असतं, पण आम्ही बोलणार कसं? झालं ते बेस झालं, आता काय बी बोलू नका.
पण तुम्ही काय बी समजा, पण काही गोष्टीची जाणीव करून देणं तेव्हाच भल्याचं असतं ना.
होय ना तात्याबा, तुझं समज बरोबर आहे. अरे पर शिवाजी राज एवढं मोठा माणूस की आपल्या एका शब्दाखातर त्यांनी केवढी मोठी रसद आपल्याला पाठवून दिली आहे. चला, या रसदीनं हा सारा गड सजवून घेऊया.
होय होय होय.
तात्याबा, यशवंतराव, चला तयारीला लागा.
होय धनी. होय होय होय, चला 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 राजी.
यशवंतराव, तयारी व्यवस्थित करा. झाली का तुमची समधी तयारी?
होय होय, राजा येण्याची वाटच बघतो आम्ही.
तात्याबा, काय काम राहिलं असेल तर बघून घ्या.
नाही नाही, काय तर सर्व रेडी.
राज उतरा राज. या राज, या राज.
बाजी,
जी राज.
अरे केवढा मोठा हा थाट! असा थाट तर आम्ही राजगडावरच पाहतो.
वय की राज.
राजा, अहो पाहुणचारपणा आमच्यात पसंत करतात ना.
तात्याबा, तुम्ही इकडं? सारं काय बरं आहे ना वा?
अहो बरं आहे म्हणून उभा आहे ना या धर्तीवर. अहो ह्या म्हाताऱ्याची मसनत लागड गेली, पण हा म्हातारा काय मारायला तयार नाही बघा. राजा, काय विचार आहे तुमचा? ह्या तात्याबाला अहो तोफाच्या पुढे द्यायचा की काय?
राज म्हणजे तुम्ही तात्यापासून ओळखता म्हणावं?
होय बाजी, खूप जुनी ओळख आहे आमची.
तरीच आता आलं माझ्या ध्यानी, आमच्या इकडच्या समध्या गोष्टी इकडं कशा व्हायच्या?
अहो बाजी, अहो तुमचं मीठ खाल्लं या जरी मान जरी कापली ना तरी विमान कधी शिकणार नाही. ही जात आहे आम्हा मराठ्यांची. अहो एवढा लाचार नाही आहे मी, हाडांचा मर्द मराठा आहे मी.
अरे तात्याबा, अरे एवढं मनावर घेतलंस वय? अरे मी आता मस्करी करत होतो.
तात्याबा कधी मनावर घेतो भाई? तुम्ही आपल्या तुमच्यात लाल करा की दोन म्हटलं हो.
राज, त्यामुळे त्याला युक्तीनं संपवणं आपल्यासाठी फायद्याचं ठरेल. राज, माझ्याकडे एक नामी युक्ती आहे बघा.
बोला बाजी बोला, कोणती युक्ती आहे तुमच्याकडे?
या आपल्या गोटामध्ये शिवा कशीत नावाचा एक आणि त्याचा चेहरा अगदी तुमच्या चेहऱ्यासारखा मिळता जुळता आहे बघा. त्यामुळे शिवा काशीद यांना आपण सिद्धी जौहरकडे तह करण्यास पाठवून देऊ. तसेही सिद्धी जौहरने तुम्हाला पाहिले देखील नाही, त्यामुळे खरा शिवाजी कोण आणि खोटा शिवाजी कोण हे त्यास ओळखता सुद्धा येणार नाही.
नाही बाजी नाही, एखाद्याचा जीव धोक्यात घालून आम्ही पळून जाणं ह्यात कसला आला शूरपणा आणि मर्दपणा. त्यापेक्षा आम्ही मरण पत्करू बाजी.
राज
कसे अशी माणसं निवडलं असतील मी, जीवाला जीव देणारी. जगदंब जगदंब.
राज राज राज, ही यल नाही बोलत बसण्याची. हो, या वेड्यातून बाहेर कसं पडायचं ते महत्वाचं सध्या. यातून आपली तातडीने सुटका कशी करता येईल ते बघूया. राज राज, या स्वराज्याला आणि या जनतेला खरी तुमची गरज आहे. अहो अहो, या लोकांचा तुमच्या आत्मीयतेवर आणि तुमच्या निर्भयतेवर विश्वास वाढलाय राज. राज, म्हणून म्या काय म्हणतो ते ऐका राज.
वो आ रहा है वो भी हमें मिलने, खुद अपने पैरों पे कहाँ करना चाहता है हमसे? मतलब भीख मांगता है शिवा ये.
हुजूर, हुजूर, ये असली शिवा नहीं हो सकता.
हाँ? क्या है क्या? ये तो शिवाजी है. सच सच बता, कौन है?
जौहर साहब, क्या हुआ? कुछ शक है क्या हमारे ऊपर? आप शांत हो जाओ. एक इंसान दो जगह कैसे जा सकता है? मैं ही शिवाजी भोसले हूँ.
झूठ! तू असली शिवा नहीं हो सकता. असली शिवा को मैंने अपनी आंखों से देखा है. अब्बा जान की कत्ल के समय तुम्हारे सिर पे चोट लगी थी, अभी आपके सिर पे चोट नहीं है. मतलब आप असली शिवा नहीं हो सकते.
झूठ के ऊपर झूठ, झूठ के ऊपर झूठ, झूठ के ऊपर झूठ, झूठ बोलता है. हाँ? हमारे साथ गद्दारी, हाँ? हमारे साथ गद्दारी करता है तू. इसका नतीजा क्या होगा?
माझं राजा अजून गडावर पोचलं नाही. तोफांच्या गोळ्यांचा आवाज माझ्या अजून कानी पडला नाही. माझा मला लढावं लागल. मी राजाला तसं वचन दिलंय. अरे अरे तोफांचा आवाज, तोफांचा आवाज माझा राजा गडावर पोचलं. राजा, राजा, या बाजीचा शेवटचा मुजरा. राजा, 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 या बाजीचा शेवटचा मुजरा.
याला फोटो काढणार. चला, तुमचा कार्यक्रम चांगला झालाय. माझ्याकडे उडा आहे. हवा खातो यार.
मला घे, झालं ते ठेवा, ते ठेव, ठेव तिकडे ठेव. हे चला मित्रांनो, आमचा कार्यक्रम झालाय आणि आम्ही आता निघालो घरी.
क्लोज करतोय, सगळे पडदे वडदे सोडले, बुटा घालतोय.
पडदे वगैरे आता सोडून झालाय आणि आता तयारी चालली घरी जायची. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.
उद्या एकाचा फोन हरवलाय, फोनवर मिस कॉल.
Bye bye.